नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन रिक्रुटमेंट, त्याच्यामध्ये महानिर्मिती औष्णिक वीज. तर याच्यामध्ये बघा, महानिर्मिती औष्णिक वीज केंद्र इथं काही जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. शैक्षणिक पात्रता ही आर्ट, सायन्स, कॉमर्स, मॅनेजमेंट पदवीधारक जर आपण असाल तर आपल्याकरता ही जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, सर्व काही डिटेल्स माहिती पाहतोय, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, कोणतं पद आहे तर Upper Division Clerk HR internal notification. बघा, 11 वॅकन्सी आहेत आणि पगार जो आहे तो जवळपास 1 लाखाच्या आसपास हा पगार मिळत आहे. त्याच्याशिवाय बघा, क्वालिफिकेशन काय हवं आहे तर त्याची तुम्हाला अप्पर डिव्हिजन क्लर्क या पदाला अप्लाय करण्याकरता डिग्री ही तुम्हाला आर्ट, सायन्समध्ये, कॉमर्समध्ये किंवा मॅनेजमेंटमध्ये असावी किंवा administration from a university recognise by the UGC पाहिजे. Should passed lower GAD examination आणि MSCIT exam असावी आपली. याशिवाय आपल्याला 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे, तो एस्टॅब्लिशमेंट आणि HR मॅटर्समधला असावा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये वयाची मर्यादा बघा, मॅक्झिमम 57 वर्ष आहे आणि या पदाला अप्लाय करण्याकरता ॲप्लिकेशन फी जी आहे ती ॲप्लिकेशन फी आपल्याला ओपन कॅटेगरी करता 500 प्लस 90 म्हणजे 590 रुपये आणि फॉर रिझर्व्ह कॅटेगरी करता 354 रुपये आपल्याला फी लागेल. याच्यामध्ये आपल्याला जी काही फी भरायची आहे ते आपल्याला demand draft Maharashtra State Power Generation Company Limited यांच्या नावानं आपल्याला तो करायचा आहे. याच्यामध्ये काही इम्पॉर्टंट कंडिशन्स आणि सिलेक्शन किंवा शॉर्टलिस्टिंग प्रोसेसेसबद्दल पण माहिती इथे दिलेली आहे. अर्ज दाखल करताना आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. याची जी मूळ जाहिरात आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. या व्यतिरिक्त www.mahagenco.in या वेबसाईटवरती सुद्धा हे आपल्याला पूर्णपणे जाहिरात दिलेली आहे, तिथूनही ती आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अर्ज पाठवण्याचा पत्ता हा उप महाव्यवस्थापक HRRC, Maharashtra राज्य वीज निर्मिती कंपनी लिमिटेड, एस्ट्रेला बॅटरीज विस्तार कंपाऊंड, तळमजला, कामगार छावणी, धारावी रोड, माटुंगा, मुंबई 400019 आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 24/10/2025 आहे. मित्रांनो, या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.